आज जे आहे कस्टोडियल डेटच्या संदर्भात मॅजिस्ट्रेटने इन्क्वायरी करावी एवढं एकच प्रावधान आहे पण मॅजिस्ट्रेटच्या इन्क्वायरी नंतर कोणी निर्णय घ्यायचा कसा निर्णय घ्यायचा त्याची पुढची इन्क्वायरी कशी करायची या अपुरा आहे आणि म्हणून आम्ही असं कोर्टाला असं म्हटलं की याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हे कोर्टाच्या कस्टडीमध्ये असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे तेव्हा पुढची कारवाई जोपर्यंत असेंब्ली करत नाही किंवा पार्लमेंट करत नाही तोपर्यंत कोर्टाने नियमावली तयार करून त्याची कुठची कारवाई कशी झाली पाहिजे याची गाईडलाईन्स लेडाऊन करावं त्या संदर्भात असणाऱ्या कोर्टाने मान्य केलं आणि एकोणतीसला इयरिंगला ठेवलेलं आहे शासनाला त्यांनी नोटीस काढलेली आहे काय का तिथे आम्ही असणाऱ्या एस आय टीची सुद्धा मागणी करतो की एस आय टी नेमण्यात यावी पण ही एसआयटी सरकार नेमणार नाही तर कोर्ट, कोर्ट ना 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 नेमेल आणि ती कोर्टाच्या अंडर राहील असं आम्ही प्रेयर त्या ठिकाणी केलेला आहे आता कोर्ट ग्रँड करतं का ते बघणं महत्वाचं कन्सिडर केले असं म्हटलं नाही कन्सिडर केलं हे होतच बदलापूर प्रकरणाशी तुम्ही संबंध सांगितलेला नेमकं दोन्ही सिमिलर कसे आहेत ते बदलापूर मधली सुद्धा कस्टोडियल देत आहे पण बदलापूरच्या ह्याच्यामध्ये असणार एस क्युरिया म्हणजे त्या आई वडिलांनी ती पिटिशन विड्रॉ केलेली आहे कोर्टाने माणूस उभा केलेला आहे आणि त्यांच्या मार्फत कोर्ट चालवत आहे त्याच्यामुळे तिथे काही कमतरता आहे ती कमतरता मला वाटतं या पिटिशन मार्फत आम्ही दुरुस्त करू एवढं त्याच्यामध्ये आहे माझं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये अ आरोपी जो आहे ते राज्य शासनच आरोपी आहे आणि राज्य शासन आरोपी असल्यामुळे इन्क्वायरी कशी होते याचं त्यांना आम्ही असं नमुना दाखवला आणि त्याच्या आधारे आम्ही असं म्हटले की गाईडलाईन्स ज्या येतील त्या गाईडलाईन्समध्ये मध्ये मॉनिटर हे कोर्टाने केलेलं अधिक चांगलं राहील तर कोर्ट म्हटलं की आपण पुढच्या वेळेस ते कन्सिडर करू तुम्ही प्रतिवादी कुणाकुणाला केलं यामध्ये यामध्ये प्रतिवादी मी फक्त असणार स्टेटला केलेला आहे आणि कोर्टाकडे आम्ही न्याय मागण्यासाठी आले कस्टोडियल डेथमध्ये खरंच आता ज्युडिशरी चार वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आठशे शहात्तर केसेस झालेले आहेत पण त्याच्यापैकी कन्व्हिक्शन फारच कमी झालेलं आहे याचं कारण की पुढे काय करायचं का हेच नाही आहे तो कायदा आम्ही सेटल करून घेऊ असं आम्हाला वाटतंय पुढच्या वेळेस प्रतिवादी मांडण्यापेक्षा सरकारच आरोपी आहे किंवा सरकारकडून अपेक्षा कोर्टाने धरणं किंवा पिटिशनरने धरणं योग्य नाही तर याला असता एक मस्टरी असताना गरजेचं आहे की जे आम्ही पुढच्या वेळेस कोर्टासमोर ती मांडू तुम्ही मुख्यमंत्री राज्य सरकारला पत्र दिलं त्या संदर्भात कस्टडीला माझे असं देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली होती या संदर्भातला आणि तेव्हा मी त्यांना म्हणालो होतो की तुम्हाला कायदा जो आहे तो कायदा पूर्ण करावा लागेल आणि तो कारणा कायदा जोपर्यंत तुम्ही पूर्ण करत नाही तोपर्यंत या कस्टोडियला त्याची इन्क्वायरी होणार नाही अशी परिस्थिती तुम्ही एक मुद्दा मांडला त्या ठिकाणी कस्टडियल डेटचा रिपोर्ट हा चीफ जस्टिसला दिला गेला पाहिजे हो याचं कारण चीफ सेक्रेटरीला दिला गेला मोठी चूक सरकारची नाही मला तर मॅजिस्ट्रेटची पण गाईडलाईन नसल्यामुळे चूक कोणाची हे सांगताच येत नाही त्याच्यामुळे असणार मॅजिस्ट्रेटने असणारा जे आहे तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट त्यांनी चीफ जस्टिस चीफ सेक्रेटरीकडे पाठवला तो चीफ जस्टिसकडे जायला पाहिजे तो हायकोर्टाच्या चीफ जस्टिसकडे जायला गेला पाहिजे किंवा सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिस कडे गेला पाहिजे म्हणजे त्याला डायरेक्शन होते हे डायरेक्शन तुमच्या केस होतं त्या रेस होईल आता आमच्या रेस फायनल होईल सगळ्या प्रशाला थँक यू आय डी सी आय डी न मध्य प्रकरणामध्ये चौकशी केली होती त्याला आरोपी करणार आहे मी पुढच्या वेळेस त्याला आरोपी म्हणून आणणार आहे सी आयडी आयडी ला चलो थँक यू